तर हे जे फिल्म स्टार किंवा हे जे यांच्यामध्ये इतकी एनर्जी काय, तर हे ड्रग्ज घेतात, असं विद्यार्थ्यांमध्ये, मुलांमध्ये या चर्चा आहेत.
सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे तो योग्य मुद्दा आहे आणि हे खरं आहे की अशा प्रकारचं ग्लोरिफिकेशन हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होतं आणि अलीकडच्या आपल्या युवकांच्या भाषेत ज्याला आपण म्हणतो की it is cool, तर हे कूल आहे असं त्यांना वाटतं आणि हां, व्हेरी कूल आहे असं वाटतं आणि त्यातनं या अडचणी तयार झालेल्या आहेत. पण अर्थातच त्यांनीच त्याचं उत्तर दिलेलं आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आपल्याला किती गदा आणता येईल हा देखील एक प्रश्न आहे, कारण शेवटी समाजातलं वास्तव दाखवण्याचा प्रयत्न अशा प्रकारच्या सगळ्या अभिव्यक्तीच्या माध्यमातून होत असतो. पण आता एक गोष्ट निश्चित आहे की ॲटलिस्ट त्यांना वॉर्निंग तरी द्यावी लागते. अशा प्रकारचा एखादा सीन त्यांना दाखवायचा असेल तर त्याच्यापूर्वी वॉर्निंग त्यांना द्यावी लागते की धूम्रपान करणे, ड्रग्ज सेवन करणे, दारू पिणे हे योग्य नाही, अशा प्रकारची त्यांना त्या ठिकाणी वॉर्निंग द्यावी लागते. मात्र आज ऑफ हँड या ठिकाणी याच्यावर काय आपल्याला उपाय करता येईल हे सांगता येणार नाही, पण मी सांस्कृतिक कार्य विभाग आणि आपला DGIPR या दोघांना सांगून आपल्याला या OTT प्लॅटफॉर्मशी किंवा अशा प्रकारचे जे काही त्या ठिकाणी वेब सिरीज आहेत त्यांच्याशी बोलून आणि काही त्यांना जाणीव जागृतीच्या दृष्टीनं अधिक करता येईल का, आणि मला असं वाटतं आपण त्यांना रीच आउट केलं तर तेही आपल्याला रिस्पॉन्ड करतील, कारण तेही या समाजाचे भाग आहेत. त्यामुळे तशा प्रकारे काही त्यांच्याकडनं जाणीव जागृतीचं काम करता येईल का असा प्रयत्न आम्ही करू.